श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे ना आपण या बनियनपासून काय उपयोग करायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता या बनियन जुन्या जो बनियन आहे ते म्हणजे टाकून देण्यापेक्षा त्याचा उपयोग कसा आणू शकतो ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
तर आता इथे ना जुनं बनियन आहे, आता त्याला तुम्ही बघू शकता फाटलेलं आहे ते. तर याचा उपयोग कसा करायचा, आता फेकून देण्यापेक्षा म्हणजे बाजूला काही टाकण्यापेक्षा पुसायला करण्यापेक्षा त्याचा पुन्हा उपयोग कसा होईल हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर इथं मी ना या बनियानचा जो वरील भाग आहे गळ्याकडच्या साईडचा, तर त्याला आहे ना पिनअप करून घेणार आहे. तुम्ही शिवू पण शकता, पण मला आहे ना तुम्हाला दोन प्रकार दाखवायचे आहे, त्यामुळे मी इथं पिन जी काटे पिन आहे ती लावून घेणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही छान अशी आपण जी शिलाई कामासाठी जी पिन वापरतो ना, म्हणजे आपण अस्तरला जोडण्यासाठी, तर ती इथं आपण वापरत आहोत. तर आता मी त्याला आहे ना पिन करून घेतलेली आहे आणि एका साईडने जी खालील साईड आहे ती खुली सोडलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला जुने कपडे असतील किंवा साड्या वगैरे असतील तर त्या टाकायच्या आहे. तर तुमच्या तुमच्या मतानुसार तुम्ही दोन तीन चार अशा साड्या टाकू शकता किंवा जे लहान मुलांचे छोटे छोटे कपडे असताना तेही टाकू शकता. तर इथे मी तीन साड्या टाकलेल्या आहे. जशी म्हणाल म्हणजे आपल्याला आहे ना छोटी अशी पिलो बनवायची आहे, तर ती कशा पद्धतीने बनवायची आणि जर तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल ना शिवण्याचं काम आणि ना काही, जर पाहुणे वगैरे आले असतील आणि अचानकपणे जर आता तुम्हाला त्यांना उशाला द्यायचं आहे तर काय करायचं, तर अशी पाच मिनिटात ही होणारी ट्रिक आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला ही सोपी वाटेल. तर आता इथे मी साड्या टाकून घेतलेल्या आहे आणि यामध्ये ना आता मी जी साड्या टाकल्यानंतर जो साईडचा भाग आहे ना त्याला आपण आता थोडीशी जी पिन आहे ती लावून घेऊया किंवा तुम्हाला शिवायचं असेल तर तुम्ही शिवू शकता. तर इथं छोटीशी अशी मी आता इथं ही पिन लावून घेत आहे, तुम्ही बघू शकता. छान असं जे फोल्ड करून घ्यायचा आहे, जो वरील भाग आहे तो फोल्ड केल्यानंतर मग आपल्याला इथं पिनअप करायचा आहे. बघू शकता आता हे जास्त जाड झाल्यामुळे लवकर त्याला पिन खोचली जात नाही किंवा टोचली जात नाही, तर आता थोडंसं याला वेळ लागतो. तर करताना थोडंसं जपून करायचं आहे, कारण हाताला वगैरे जी पिन आहे ती टोचण्याची भीती असू शकते. तर आता इथे मी छान असं फोल्ड करून घेतलेलं आहे आणि आपल्याकडं जो पीस आहे ना, म्हणजे जो आपण जो पीस शिवत नाही साडीमधला निघलेले पीस आहे, शक्यतो आता कसं आहे जास्त आपण जे साडीमधले ब्लाऊज पीस निघतात ते शक्यतो शिवतच नाही. तर आता इथं बघू शकता मी साडीतली पीस घेतलेला आहे, तर त्याला आपल्याला दोन्ही साईडनी फोल्ड करून घ्यायचं आहे उशीरच्या मापानुसार. तर याला तुम्हाला शिवायचं असेल तर तुम्ही मशीनवरती याला शिवू शकता, म्हणजे छान अशी जी पिलोचा कवर आहे तो बनतो. तर आता इथं मी शिवणार नाही आहे, तर आता बघू शकता मी दोन्ही साईडनी फोल्ड करून घेतलेला आहे आणि आपल्याला यामध्ये आता पिलो ठेवायची आहे, पिलो मधोमध ठेवायचे आहे आणि जो वरील भाग आहे ना जो आपल्या पिसाचा खालील तो वरती मधोमध टाकायचा आहे आणि जो काठाचा आहे, जो ज्या साईडनी काठ आहे तो वरतून ठेवायचा आहे, जेणेकरून आपली जी पिलो आहे ती खूपच छान दिसते. तर बघा आता मी ना जी आतील जी खालची दोऱ्याची साईड होती ती आतून घेतली आहे, म्हणजे जो दोरा आहे तो बाहेरून येणार नाही आणि जी पिलो आहे ती दिसायला व्यवस्थित दिसेल. आणि आता हा जो काठाचा भाग आहे तो आपल्याला वरतून आणायचा आहे. तर बघू शकता छान अशी आपलं इथं पिलो तयार होते. तर अशाच पद्धतीने तुम्ही जर मशीनवरती शिवून घेतली तरीही तुमची पिलो खूप छान अशी होते. तर बघा छान अशी आपलं इथं पिलो तयार आहे. तर तुम्हाला माझी ही ट्रिक कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघता, कोणत्या गावावरून, कोणत्या जिल्ह्यातून आणि कोणत्या तालुक्यातून बघतात तेही मला नक्की कमेंट करून सांगा. तर छान अशी आपली इथं पिलो तयार झालेली आहे. तर आता मी याचा दुसरा जो पद्धत आहे म्हणजे आपण जो बनियान आहे त्याच्या दुसऱ्या प्रकारे उपयोग कसा करू शकतो तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत चला. आणि आता बघा छान असा आपला इथं पिलो तयार झालेला आहे. तुम्ही छोट्या मुलांना किंवा पाहुणे वगैरे आले तर त्यांना सहज पाच मिनिटात तयार करून देऊ शकतात, घाई गडबड न करता सहज अशी आपली पिलो इथं तयार होते, बघू शकता तुम्ही. तर आता इथे ना मी दुसरा जो उपयोग आहे तो करून दाखवणार आहे. तर यासाठी आपल्याला कोणतं साहित्य लागणार नाही आहे, तर फक्त एक गाठ आपल्याला बन्यांना मारायची आहे. तर बघा आता इथे मी ना जो गळ्याकडील भाग आहे त्याला गाठ मारून घेणार आहे. आता इथं आपल्याला बांगडीची गरज नाही आहे. तर आता याला मी गाठ मारल्यानंतर आपल्याला जी वरील बाजू आहे ती आतून घ्यायची आहे आणि खूप छान असा आपला सोफ्यावरती ठेवण्यासाठी शो म्हणून असा आपला हा पिलो तयार होतो. तर तुम्ही बघा तुम्हाला फक्त इथं एक रबरची गरज पडणार आहे. तर आता ही जी गाठण मारलेली बाजू आहे ती आपल्याला आतून घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्ही अशाच प्रकारे छोट्या मुलांचे कपडे वगैरे असतील किंवा आपल्या घरातले साड्या असतील किंवा जर आपले जे घरातील म्हणजे आपण टाकून दिलेले कपडे आहे जुने जे आता आपण वापरत नाही तर ते कपडे तुम्ही यामध्ये टाकू शकता. वेस्ट इकडे तिकडे पडण्यापेक्षा ते यामध्ये सेफ्टी राहू शकतात. तर बघा आता इथं मी ना यामध्ये ही साड्या टाकून घेत आहे आणि साड्या टाकल्यानंतर ज तुमच्या माप म्हणजे तुम्हाला जेवढे मावत असेल तेवढे तुम्ही यामध्ये साड्या ॲड करू शकता. तर आता इथं मी ना यामध्ये साड्या टाकून घेत आहे आणि त्या साड्या टाकून घेतल्यानंतर जी वरील बाजू आहे आपल्याला त्याला चुन्या पडतील अशा साईडनी म्हणजे एकत्र करायचं आहे. तर बघू शकता मी असे छान एक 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 करून जो वरील भाग आहे तो एका ठिकाणी करून घेत आहे. आणि आता त्याला आहे ना आपल्याला एक जर तुमच्याकडे रबर बँड असेल तर कोणताही रबर बँड असेल तर तो तुम्ही लावू शकता, जेणेकरून ते फक्त दिसणार नाही असं लावायचं आहे. तर आता इथे मी रबर बँड घेत आहे आणि रबर बँड आपल्याला जी वरील बाजू आहे ती पॅक करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही आत्ताच याचा लुक किती छान दिसत आहे, अजून रबर बँड आपण लावलेलं पण नाही आहे. तर आता याला मी रबर बँडनी तुम्ही दोन तीन अशा प्रकारे म्हणजे तुम्हाला सुटणार नाही अशा पद्धतीने जे रबर बँड आहे ते व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. तर आता मी याला मी रबर बँडने पॅक केल्यानंतर बघा आपल्या ज्या पिलोचा लुक आहे तो कसा छान असा दिसतो आहे. तर बघा छान अशी आपली इथं पिलो तयार झालेली आहे दोन्ही साईडने आणि दिसायला पण छान पोटलीसारखी ती दिसत आहे. आणि याला कोणी समजणार पण नाही की बनियान आपण टाकून दिलेलं होतं आणि त्याचा आपण असा उपयोग केलेला आहे तो. तर छान असं तुम्ही याला सोफ्यावरती ठेवू शकता शो म्हणून. बघा छान असा आपला जो पिलो आहे त्याची डिझाईन झालेली आहे. तर तुम्हाला माझे असे व्हिडिओ आवडतात का कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. असे छान छान नवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिव.